दिल्ली स्फोटानंतर पोलीस यंत्रणा ही पुण्यात हाय अलर्ट झालेले आहेत. आपण पाहतोय की पुण्यातील रेल्वे स्टेशनवर सध्या मी आहे आणि या ठिकाणी डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून खरं तर सर्व चेकिंग जे आहे ते केले जात आहे. पुण्यात मोठ्या प्रमाणात रेल्वे स्टेशनवर गर्दी असते. एकूणच अनेक राज्यातून येणाऱ्या रेल्वे आहेत त्याही या ठिकाणी येत असतात आणि त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी खरं तर मोठ्या प्रमाणात रेल्वे स्टेशनवर गर्दी आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर डॉग स्क्वॉड जे आहे ते हे सगळं तपासलं जात आहे. डॉग स्क्वॉडच्या वतीने ज्या बॅगा आहेत, बॅगामध्ये काही वस्तू आहेत का किंवा अनुचित कुठलाही प्रकार घडू नये यासाठी ही सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या हाय अलर्ट झालेल्या आहेत. पुणे पोलीस आयुक्तांच्या आदेशानंतर पुण्यातील सर्वच यंत्रणा ज्या आहेत त्या सध्या हाय अलर्ट झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुणे स्टेशनवर सध्या ही सगळी चेकिंग आपण पाहतोय. दिल्लीतला जो स्फोट झालेला आहे त्या स्फोटाच्या नंतर देशभरात हाय अलर्ट दिला आहे. राज्यातही अनेक ठिकाणी जे रेल्वे स्टेशन असतील, मॉल असतील, धार्मिक स्थळं असतील या ठिकाणी हाय अलर्ट आहे आणि त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर हे सगळं यंत्रणा ज्या आहेत त्या अशा प्रकारे सतर्क आहेत आणि आज सकाळी अनेक ठिकाणी अशा प्रकारे वस्तू असतील किंवा ज्या काही संशयास्पद वस्तूचा
पोलीस अधीक्षक पुणे रेल्वे.
पुणे रेल्वे, खरं तर ही पुणे रेल्वेची सगळी यंत्रणा जी आहे ते आपण पाहतोय. पुणे स्टेशनच्या बाहेर हे सगळं केलं जात आहे आणि एकूणच की ज्या दिल्लीतला स्फोट झाला आहे त्याच्यानंतर यंत्रणा हाय अलर्टवर आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळं पुणे स्टेशनच्या बाहेरही अशा प्रकारे डॉग स्क्वॉड, पोलीस यंत्रणा आणि इतर ज्या सुरक्षेच्या दृष्टीने यंत्रणा आहेत त्या अलर्टवर आहेत.